नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या या व्हिडिओमध्ये वेगळे आणि आगळे पद्धतीचे मंगळसूत्र आणि त्यांची बनावट वेगळी आणि तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा आगळा आणि वेगळा. उत्तम दर्जाची क्वालिटी. व्यापारी गण जर असेल, शोरूमवाले, डिस्प्लेला वापरण्यासाठी आपण 1 ग्रॅमचा दागिना वापरला की काळा पडतो, पण हा पीस काळा पडत नाही. म्हणजे तुम्ही घालता, घातल्यानंतर तो काळा पडणार नाही ह्याची खात्री मी देऊ शकतो, कारण हा आहे 1 ग्रॅम लॅमिनेट कोटिंग. ओपनली जर ह्याला ठेवलं तर काही होणार नाही. लॅमिनेट कोटिंग पीस आहे. महागडातले पीस आणि ह्या पीसमध्ये अंतर काय दरांचा, तर ह्या व्हिडिओमधले जी काय मंगळसूत्र तुम्ही पाहताय, 1800पासनं 2300 रुपयेपर्यंतची प्राईज लिस्ट आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपवरती पाठवायचं. नंबर तुम्हाला दिलेला आहे. कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही. विनाकारण कॉल करू नये. जी पीस आवडतो, तुम्ही समजा ह्या व्हिडिओमध्ये असू या दुसऱ्या व्हिडिओमधले असू, जी पीस आवडतो त्याचा स्क्रीनशॉट मारायचा. हल्ली मी बघतोय की दादा मला मंगळसूत्र पाहिजे, ह्या रेंजमधले फोटो पाठवा. व्हिडिओ कशासाठी बनवतो आम्ही? तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवत असतो आम्ही. तुम्ही व्हिडिओ बघता पण व्हिडिओतले स्क्रीनशॉट मारत नाही. मग तुमच्यापर्यंत तो वस्तू फोटो पाठवली तर तुम्ही रेंजसुद्धा कळवत नाही. रेंजसुद्धा कळवत जावा. छोटं पाहिजे, मोठं पाहिजे, कशा पद्धतीचं पाहिजे. कारण पूर्वी आणि आत्ताच्या गणनेमध्ये फरक ही आहे की आत्ता वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी येत असते.
बाकी तुम्हाला ॲड्रेस, दत्त चौकातनं तुम्ही जर आत येणार असेल, दत्त चौकातनं तुम्ही आत आला की बरोबर मेन पेठ धरायची, आझाद चौक, रविवार पेठ. आपल्या शेजारी बाबासाहेब देशमुख बँक आहे, समोर जयहिंद पाटणकर कापड्याचा खादी भंडार, खादी कापडचं दुकान आहे ज्याचं नाव आहे जयहिंद पाटणकर. आमची कुठेही शाखा नाही, ही नेहमी मी वारंवार सांगत आलेलो आहे. 9545625913 हे आपला मोबाईल क्रमांक, ॲड्रेस तुम्हाला दिलेला आहे. आणि बाकी आपल्या शॉपचा जे लुक आहे, महत्त्वाचा एक विषय असा की आपल्या चॅनलवरती 30,000 प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत. 50,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर आपण गिववे ठेवलेला आहे. तो गिववेमध्ये सहभाग होणार असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओमध्ये जावा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याच व्हिडिओला कमेंट एक छानपैकी करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण तुम्ही सुद्धा होऊ शकता राणीहार, नेकलेस किंवा 1 ग्रॅमचे तिन्ही प्रोडक्ट आपण ठेवलेले आहे. ती तो व्हिडिओ बघा, तिसरा सुद्धा प्रोडक्ट उत्कृष्ट आहे. काय असेल व्हिडिओच्या लिंकमध्ये जावा.